नूतन विद्यालय सेलू. नूतन विद्यालयाचे पर्यवेक्षक तथा क्रीडा शिक्षक श्री देविदास सोन्नेकर सर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सेवागौरव समारंभ.
नूतन विद्यालयाचे सहसचिव आदरणीय जयप्रकाशजी बिहाणी सरांच्या वतीनं सुद्धा DD Sonnekar सरांचा सत्कार संपन्न होईल. आदरणीय जयप्रकाशजी बिहाणी सरांच्या वतीने DD Sonnekar सरांचा सत्कार संपन्न होतो आहे. DD Sonnekar सरांच्या कार्याविषयी, त्यांच्या कर्तृत्वाविषयी महाराष्ट्र स्पोर्ट्स या अंकाच्या वतीनं सेवा गौरव विशेषांक काढण्यात आलेला आहे. या विशेष अंकामध्ये डॉक्टर व्यंकटेश वांगवाड सर असतील, आदरणीय प्राचार्य डॉक्टर विनायकरावजी कोठेकर सर असतील, अशा विविध मान्यवरांचे म्हणजे गौरवपर शुभेच्छापर लेख या अंकामध्ये आहेत. मी गणेश मांडवे सरांना विनंती करतो की या अंकासंदर्भात त्यांनी सांगावं.
हा जो अंक काढलेला आहे सरांना याबद्दल आम्ही एक शब्दही त्यांच्याकडून घेतलेला नाही, फोटो सुद्धा घेतलेले नाही. हा अंक दैनिक महाराष्ट्र स्पोर्ट्स महाराष्ट्र राज्यात संपूर्ण राज्यामध्ये ह्या अंकाचं ऑनलाईन प्रदर्शन होत असत आहे आणि या ठिकाणी याची प्रत काढून त्यांची कन्या रेणुका सोन्नेकर, मी, आमचे क्रीडा विभागाचे सर्व सोन्नेकर सर, आपला Naik sir, Kanekar sir, Navade sir, Kadam sir, Kishor Dhoke, सर्व क्रीडा विभागाने त्यांना शुभेच्छा पण त्यांना.
सर एक मिनिट. बस, ओके. हां, रेडी.
नूतन कन्या प्रशालेच्या वतीनं.
माझं एवढं कौतुक मी आतापर्यंत मी कधी माझा जन्म झाल्यापासून कधी ऐकलं नाही आणि कौतुक ऐकायची माझी कधी मानसिकताही नसते, त्याच्यामुळं थोडं आज इमोशनलही करून टाकलं तुम्ही.
एका क्रीडा शिक्षकाच्या सेवागौरव समारंभाला नूतन विद्यालय शिक्षण संस्थेसारखे या संस्थेतील सर्व पदाधिकारी उपस्थित राहतात. एक क्रीडा शिक्षक म्हणून मला यश मिळालं आयुष्यभराचं असं समजतो. तसं जवळपास 30 वर्षांपासून मी 32 वर्षांपासून क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत आहे. नूतन विद्यालयाच्या आधी मी औरंगाबादला नॉन ग्रँट संस्थेवर होतो. त्यासोबतच एक पंचतारांकित हॉटेल आहे रामा इंटरनॅशनल, त्या ठिकाणी योग शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. आणि हे सगळं काम करत असताना क्रीडा शिक्षक ही एक जबाबदारी जी तारेवरची कसरत असते. ज्यावेळेस मी नूतन विद्यालयामध्ये रुजू झालो त्यावेळेस DK Deshpande सरांच्याच तालमीमध्ये घडलो. ही तालीम एकदम जबरदस्त माझ्या मनाला भावली आणि आयुष्यभर मी हे असंच ते पुढे नेलं माझं काम. त्यावेळेसही जो एक माझ्या शिस्तीचा, माझ्या आवाजाचा विद्यार्थ्यांवर जो दरारा होता तो आजही आहे. मला आताही पोरं म्हणतात की सर तुम्ही मारत होतात पण तुम्ही जाऊ नका सर शाळेतून. या विद्यार्थ्यांचे पालक सुद्धा असंच म्हणतात. मी जवळपास जोपर्यंत मी औरंगाबादची माझी मुलींची शाळा होती आणि ही मुला मुलींची शाळा आहे. मी पहिल्यापासून मला जमतच नाही, मी मारतोच पोरांना. काय असेल काय नाही तात्विक मला माहिती नाही, पण मारल्याशिवाय पर्याय नसतो. आणि हे त्या पालकांचंही म्हणणं आहे आणि काही विद्यार्थ्यांचाही असंच म्हणणं आहे. त्रासही होतो कधी कधी, असं वाटतं पण हे चुकीचं आहे. पण ज्या गोष्टीसाठी मी मारलेलं असतं त्या गोष्टीसाठी काहीतरी धडा शिकवणं आवश्यक असतं. शिक्षकांनी गावात अशी झोळी मागवलेली आहे, पैसे जमा केलेले आहेत आणि इथल्या विद्यार्थ्यांना, इथल्या मुला मुलींना शिक्षण मिळावं म्हणून यांनी काय ते अतोनात प्रयत्न केलेले आहेत. ही अशी शाळा आहे. हे करत असताना मला DK Chaudhari sir, माझे बसू पाटील सर, त्याच्यानंतर सुभाष झोटे सर यांची जरूर आठवण येते, कारण त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे.
त्यानंतर माझ्या सोबतीला माळवे सरांसारखे सोबती मिळाले, सतीश नावाडे सरांसारखे मला सोबती मिळाले. त्यानंतर राधेश्याम दायमा होते, ते फार अल्पावधीच त्यांचं कार्यकाल संपला. आता नवीन बॅच आलेली आहे, नाईक सर, भूमकर सर, अतिशय छान. एक तुम्हाला सांगतो की 10-10 रुपये, 100-100 रुपये सुद्धा कशी काटकसर करता येईल तशी, आता ही खूप जवळून मी आणि माळवे सरांनी पाहिलेलं आहे. एवढं नियोजन, इतकी काटकसर त्या लोकांनी, या लोक ही सगळी करतात, खरंच शिकण्यासारख्या गोष्टी आहेत त्यांच्याकडून. एवढा संपर्क आहे. एक साधी गोष्ट सांगतो तुम्हाला की आम्हाला आमच्या हॉलमध्ये बेड करायचं होतं. आता बेड काय मिस्त्रीला सांगायचं, आमचे इथले इंजिनियर असतात, सगळं असतात, परंतु जी बेड टाकायची वेळ आणि सहजच आमच्या बिहानी सरांच्या डोक्यात आलं की आपले माजी विद्यार्थी घोडके कॉन्ट्रॅक्टर हे रोड बनवतात आणि हा काय आपल्याला रोडच बनवायचा आहे. त्यांनी लगेच त्यांना फोन केला. आता स्वतः बिहानी सरचा फोन आला म्हणल्यावर त्यांनी फक्त मला थोडा वेळ द्या म्हणले की लगेच ते जीपनी परत इथं आले. त्यांनी ही परिस्थिती पाहिली, ते म्हणजे हे सगळं काम आता हे चुकीचं आपल्याला असं करायचं नाहीये. तर त्यांनी त्यांचे इंजिनियर जवळजवळ 8 जणांची टीम दुसऱ्या दिवशी सकाळी गाडीने पाठवली, त्या सगळ्या यंत्रासहित ते सगळं काही त्याचं पूर्ण लेवलिंग केली आणि त्या लेवलिंग प्रमाणे त्यांनी स्वतः त्यांच्या इंजिनियरकडून, आपल्या इंजिनियरकडून हे पूर्ण बेड केलेलं आहे. हे सगळं हे एवढं बारीक सारीक म्हणजे प्रत्येक गोष्ट आमच्या नूतन विद्यालयामध्ये पाण्याची टाकी बांधलेली आहे. आता हे सगळं माझ्या समोर झालेलं आहे म्हणून मी सांगतोय. आता हे एवढा मोठा इमारत बांधलेली एवढा आहे संस्थेची प्रॉपर्टी, हे अशाच पद्धतीनं हे होतं. 10-10 रुपयाची काटकसर करू करू कुठेही आगाऊ पैसा कुठेही खर्च होणार नाही इथून. माझं एवढंच म्हणणं आहे की मी खरोखरच माझ्या संस्थेसाठी मी मेहनत करतो, माझी ड्युटी करतो आणि हे सगळं करत असताना माझा परिवारही सांभाळावा लागतो. मुलं मुली याच संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत. माळवे सरांनी अनेक गोष्टींचा उल्लेख केला आहे की क्रीडा क्षेत्रामध्ये आम्ही कसं कसं घडलो, कसा कसा आलेख होता, हे सगळे कामं करत असताना आम्हाला फक्त आमच्या संस्थेचं नाव, आमच्या शाळेचं नाव, आमच्या सेलूचं नाव, आमच्या परभणी जिल्ह्याचं नाव वाढवायचं होतं.
योग क्षेत्रामध्ये माझ्या योगायोगाने नूतन शिक्षण संस्था, त्याच्यानंतर मराठवाडा सांस्कृतिक मंडळ, हे दोन्हीही जे कॉलेज मला मिळाले हे अतिशय उत्कृष्ट. म्हणजे जमीन जर सुपीक असेल तर बियाणं कसं बहरतं हे एक उदाहरण असं मी सांगतो तुम्हाला. मला हे दोन्ही कॉलेज खूप चांगले मिळाले आणि त्याचा फायदा असा झाला की मला खूप चांगल्या प्रकारे संस्कार झाले आणि कुठलेही चांगल्या जागी आपल्याला जर संस्कार मिळाले असतील तर आपल्याला आपले विचार चांगले ठेवता येतात, आपलं वर्तन चांगलं ठेवता येतं. आणि मला या क्रीडा क्षेत्रामध्ये जी कामं करणारी मंडळी आहेत यांना हेच म्हणणं आहे माझं की महत्वाची हीच गोष्ट आहे की आपल्याला जर पुढे जायचं असेल तर आपलं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सुव्यवस्थित आपल्या असाव्यात. योगासनचा सराव करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये मंडलिक गुरुजी स्वतः यायचे, त्यांना खूप आवड होती आणि योगासनचा ते सराव पाहायचे. त्यानंतर काही स्पर्धेचा सत्कार समारंभ झाला. त्यानंतर DR sir या ठिकाणी एक सांगायचं विसरून गेलं, कार्यक्रम चालू असताना DR सरांचा मिस कॉल येऊन गेला. आता नंतर माफी मागतो मी त्यांची, मला नंतर पाहिला त्यांचा मिस कॉल. सरांचा नेहमी संपर्क असतो DR सरांचा, काय चाललंय क्रीडा क्षेत्राचं, काय चाललंय संस्थेचं, काय चाललंय म्हणजे बांधकामाचं वगैरे, हे जे नवीन प्रोजेक्ट आहेत सरांना फार उत्सुकता असते. तर ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी सर आवर्जून करतात. तर त्यावेळेस DR सरांनी मला सांगितलं की हे जे तुझं सेंटर आहे, हे सेंटर नूतन योगा सेंटर असं तू चालव. इथे प्राथमिक शाळेचे येऊ द्या, विद्यालय, कन्या शाळा, कॉलेज सगळेजण इथे येऊ द्या. मग तेव्हापासून म्हणजे आता जवळपास 15-16 वर्ष झाले हे सर्व, म्हणजे आता तर बालवाडीचे पण लेकरं येतात. इतका छान सराव चालतो की एखादी गोष्ट घ्यायची म्हणजे अगदी भाजीपाल्यापासून ते सोनारापर्यंत, तर आमचे पण हे जातात. आणि सोनाराच्या दुकानावर जरी गेलं ते नूतन शाळेमध्ये जे DD Sonnekar sir आहेत ना, त्यांची मी बायको आहे. आणि मग ते म्हणते घेऊन जाऊ नका, काय पाहिजे ते घेऊन जा इकडून इकडून. हा एक फायदा आपल्याला ते आहे. आणि त्याच्यामुळं मग ते काय म्हणतात की तुम्ही राहून आपण काम करावं, काहीही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला. सकारात्मक दृष्टिकोन सर्वांनी ठेवावा. यापुढे मी आता जे काही गोष्टी एकांतात कधीतरी बसून कधीतरी वेळ मिळाला, मी असं ठरवलं होतं की मला ह्या ह्या गोष्टी सांगायच्या आहेत, पण ते सगळं फुस होऊन गेलं. मी आधीच इमोशनल झालेलो आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे. तर ते आपण सर्वांनी माझं जे कौतुक केलं, एक गोष्ट आणखीन एक सांगतो की माझे परभणीचे जे मित्र आलेले आहेत ना इथे आणि इथं वरती दोघं जण आहेत, क्रीडा क्षेत्रामध्ये मी स्वतः ज्यांना खरोखरच मानतो हे सुद्धा माझ्यासारखे नाही, हे मी ह्यांचं पाहून मी काम करतो असे हे सगळे आहेत. माधव शिजूळ सर हे म्हणजे फार मोठे व्यक्तिमत्व आहे आणि नुसतं पेपरमध्ये नाही, नुसतं फोकसमध्ये नाहीये, ते ग्राउंडवरचे कार्यकर्ते आहेत. मी Ranjit Kakade, Shivaji Waghmare sir, PR Jadhav.